बुलढाणा: 2300 वर्ष जुन्या ऐतिहासिक बुद्ध स्तूप स्थळावर बुद्ध जयंती साजरी. बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यात भोन येथे असलेल्या 2300 वर्ष जुन्या भूमिगत बुद्ध स्तूप स्थळी बुद्ध पौर्णिमा निमित्त भारतीय स्तूप व लेणी संवर्धन समितीद्वारे बुद्ध पौर्णिमा थाटामाटात साजरी करण्यात आली आहे. या ठिकाणी 2300 वर्ष जुन्या सम्राट अशोककालीन बुद्ध स्तूप उत्खननात आढळून आला आहे. त्याच ठिकाणी आज बुद्ध पौर्णिमा मोठ्या थाटात साजरी करण्यात येत आहे. भारतीय स्तूप व लेणी संवर्धन समितीकडून बुद्ध वंदनेचा कार्यक्रम घेण्यात आला आहे. यावेळी त्रिशरण पंचशील घेऊन बुद्धांना अभिवादन करण्यात आले. शिवाय भोन या गावी आढळून आलेल्या सम्राट अशोककालीन ऐतिहासिक वस्तूंची पोस्टर प्रदर्शनी देखील या ठिकाणी आयोजित करण्यात आली आहे. यावेळी शासन प्रशासनाने या ऐतिहासिक वारसा जतन करत भूमिगत स्तूपाच्या संरक्षक भिंतीचे काम त्वरित हाती घ्यावे, अशी मागणी पुन्हा एकदा करण्यात आली आहे.
दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी भारतीय स्तूप व लेणी संवर्धन समिती भोन या ठिकाणी बुद्ध जयंतीचा कार्यक्रम साजरा करत आहे आणि खेड्यातून आणि परिसरातून बरीचशी मंडळी या ठिकाणी उपस्थित झालेली आहे.
धन्यवाद.
आणि सकाळी 10 वाजता
या ठिकाणी सांगावंसं वाटते की अत्यंत ऐतिहासिक अशा या
घेण्यात आली.
सगळेच लोक
त्यानंतर व्याख्यानाचा कार्यक्रम दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी आयोजित करण्यात आलेला होता. मान्यवरांनी आपले विचार या ठिकाणी मांडले.
या ठिकाणी बसलेले आहे.
त्यानंतर बुद्ध आणि कार्यक्रम जो दरवर्षी आयोजित होतो, यावर्षी
इंगळे मनारडी यांच्याकडून
पौरकर, अमोल पौरकर त्यांचा आणि त्यांच्या सहकाऱ्यांचा संगीताचा कार्यक्रम, बुद्ध भीम गीताचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला आहे. या भोन परिसरामध्ये आणि भोन या ठिकाणी
यांच्याकडून प्रत्येकी 50 रुपये मिळाले. आभारी आहोत.
त्याचे अवशेष प्राप्त झालेत. या अवशेषावर, म्हणजे त्या काळामध्ये सम्राट अशोकाच्या काळामध्ये स्तूप बांधण्यात आला होता.
सुलताने यांच्याकडून सुद्धा 50 रुपये मिळाले.
काही काळानंतर
मला असं वाटते
नामशेष झाला म्हणण्यापेक्षा तो भूमिगत झाला आणि त्याच्यानंतर त्याचे अवशेष जे प्राप्त झाले त्याच्यावर
आहे वाजेपासून आम्ही या ठिकाणी आहोत. वातावरण होत आहे तर
महाराष्ट्र शासनाने पुनश्च त्या ठिकाणी स्तूप बांधावा आणि त्या ठिकाणी
विनंती असेल की
सम्राट अशोककालीन जे काही त्या काळामधलं स्तंभलेख आहे, शिलालेख आहेत,
काय म्हणतात ते करूया.
गुहालेख आहे, प्रस्तर लेख आहे, यांच्या प्रतिकृती त्या ठिकाणी त्या म्युझियम मध्ये, जे म्युझियम या ठिकाणी इंटरनॅशनल लेवलचं निर्माण होणार आहे, त्या ठिकाणी संग्रहित ठेवावं.
100 रुपये मिळाले, आभारी आहोत. सोहम आनंदा कुल्लू यांच्याकडून सुद्धा 50 रुपये मिळाले, आभारी आहोत.
इथं 350 एकर जी जमीन महाराष्ट्र शासन यांच्यातर्फे पाटबंधारे विभाग अधिग्रहित करत आहे.
धन्यवाद. आपल्या गीताला सुरुवात करा. अमोल अधिग्रहण करत आहे.
अत्यंत ऐतिहासिक अशा या स्तूपावर आपण सगळे लोक बसलेले आहोत आणि सूर्यवंशी स्तूपांपैकी सम्राट अशोकांनी बांधलेले काही स्तूप फक्त अस्तित्वात आहेत.
या भूमीवर, या बुद्धाच्या भूमीवर, या परिसरामध्ये अनेक प्रकारच्या सुखसुविधा प्रामुख्यानं
बाकी सगळ्या स्तूपांची अवस्था आपण जिथे बसलो आहोत, मला असं वाटतं की अशी असेल, परंतु खरंच आपण सर्व लोकांनी धन्यवाद द्यायला पाहिजे.
आंतरराष्ट्रीय भाषांचे विद्यापीठ असावं, कृषी विद्यापीठ असावं, त्याच्यासोबत
आपल्या या सगळ्या आपल्यातूनच काही लोकांना, खऱ्या अर्थाने या लोकांना आपण शकतो की जे आज जे लोक आपल्या उपक्रम राबवून या जागेला जागृत ठेवत आहेत आणि या ठिकाणी येणाऱ्या लोकांचा जो काही लोंढा आहे आपण सुद्धा बाबासाहेबांचे खरे अनुयायी या नात्यानं आज या ठिकाणी आपलं एक कुटुंब येत असेल तर आपल्या एक कुटुंबाबरोबर आणखी एक कुटुंब वाढवणं ही आपली जबाबदारी आहे.
टेक्निकल कॉलेज सुद्धा असावं, जेणेकरून सर्वसामान्य लोकांना किंवा लोकांच्या मुलांना या ठिकाणी आधुनिक पद्धतीने शिक्षण प्राप्त होईल अशी आमची मागणी आहे. आणि या कामाला शासनाने या 4-6 महिन्यामध्येच प्रारंभ करावा, कारण अधिग्रहणाची प्रक्रिया अधिग्रहणाची
बक्षीस सगळे मान्यवरांचे आम्ही धन्यवाद मानू इच्छितो. सगळे लोक बिचारे गाणे ऐकण्यासाठी आतुर झालेले आहेत आणि आतुरतेने बसून त्यांच्या मायमावल्या, आमच्या आजी, आमच्या मावश्या आणि काही लहान मुली सुद्धा इथे बक्षीस देतात.
सुरू करावी आणि या परिसरातील लोकांना
खरंच या सगळ्यांचे धन्यवाद.
न्याय द्यावा ही आम्ही आग्रहाची भूमिका या ठिकाणी ठेवत आहोत.
आणि या ऐतिहासिक स्तूपावर आपण पुनश्च एकदा पुढच्या वर्षी जरूर राहिलो.
आपल्या सर्वांना.
त्या सुरुवात करतो.